আপনার स्त्री सांगते तुम्हाला मला विश्वास असतो प्रत्येक स्त्रीला विश्वास असतो जग

आहे आणि ही इच्छा शक्ती असते की आम्ही साधी कार्य करतो त्या मी तुम्हालाही सांगते हे काम करत एका खासदाराची पत्नी जरी असते तुम्हाला लेट म्हणून

लढाई खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला ही साधी लढाई नाही आहे ही लढाई आहे कुठलाही विचार नसलेला कुठलाही आचार नसलेला कुठलाही नेता नसतेला सैन बाहेर गेलेल्या लोकांच्या विरोधात एक विचार एक सश एक मत वापर ना हे सुधार तपासून नांगर oh <laughs> you